नमस्कार मित्रांनो, आमचे अ, सखा राज फिल्मचे डायरेक्टर सखा राजनोर ना- राजनोर सर यांना यूट्यूब चॅनलकडनं सिल्वर बटन आलेलं आहे. तर आमच्या संपूर्ण जेवढे काही कलाकार लोक लोक आहेत आणि तुम्ही सगळे जे काही सबस्क्रायबर आहात, सगळ्यांच्या वतीने यूट्यूब चॅनलनी त्यांचं या ठिकाणी सिल्वर बटन देऊन अ, आदर केलेला आहे, सत्कार केलेला आहे. आणि आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने आणि यूट्यूब चॅनलचे कलाकार, सबस्क्रायबर, तुम्ही सगळे प्रेक्षक मायबाप सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.
अच्छा, तुम्ही आतापर्यंत जसं प्रेम दिलं असंच पुढेही देत राहा आणि जसं आपलं सिल्वर बटन आलं तसं गोल्डन बटनही लवकरच मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आमचे व्हिडिओ भरपूर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, हे आमचे सगळे आवडीचे आवडते कलाकार आहे, तर सर्व जुनी टीम आहे आणि ही आमच्या कायम सोबत असणार आहे.
तर आतापर्यंत जे प्रेम दिलंय अ, तेच प्रेम राहू द्या. म्हणजेच लवकरच दहा लाख सबस्क्रायबर आमचे कंप्लीट होतील. तुमच्या प्रेमामुळं एक लाख सबस्क्रायबर झाल्यामुळं युट्यूबनं बटन दिलेलं आहे, सिल्वर बटन. आणि कलाकार सिर्फ तारीफ का भुका होता है, पैसो का नाही. त्याच्यामुळं असंच प्रेम राहू द्या.
नमस्कार मंडळी, मी शिरपतराव. कारण ही आमची चॅनलवाली खूप त्यांनी मला रोज यायचे आम्हाला शूटिंग काढा मामा, तुम्ही आम्हाला वेळ द्या, वेळ द्या, पण आमच्या वेळेचं त्यांना फळ भेटलंय, हेच धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही सिल्वर बटन त्यांना दिलेलं आहे तर त्यांनी आमचं सगळ्यांचं स्वागत केलं आहे, सत्कार केलाय, तसंच त्यांना तुम्ही गोल्डन बटन पण द्या, तर ते त्याच्यापेक्षा मोठा सत्कार आमचा करतील. धन्यवाद.
चला, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. अं, सर्वप्रथम तुमचे प्रेक्षकांचे धन्यवाद, कलाकार मंडळीचे धन्यवाद आणि युट्यूबचे पण धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपले SAKHA RAJ FILMS production तर या चॅनलचे आज एक लाख सबस्क्रायबर झाल्यामुळे तर त्यांना आज कंपनीनं सिल्वर बटन दिलेले आहे. तर ते आज माझ्याकडे आलेले आहे. तर तुम्हाला आज मी सिल्वर बटन दाखवतोय, तर अवश्य बघा. बघा मित्रांनो, असं मेहनतीचं फळ मिळत आहे कंपनीकडून. तर असेच आम्ही मेहनत करत असतोय. सर्व कलाकारांचे कौतुक करण्याकरता ते बघा प्रत्येक कलाकाराच्या निदर्शनात येऊन आणि प्रत्येक कलाकाराची भेट घेऊन आणि आज ते दुसरीकडे पण शिरपतराव त्यांच्याकडे पण भेट घेऊन आले, गाजराबाई वगैरे.
गजराबाई.
आता ते म्हणलं बाबराव का जायचंय, तर त्याने मला येतानाच फोन केला की तुम्ही कुठे, तर मी म्हटलं सर मी आज शूटिंगमध्ये आहे. तर गावगाडा चॅनलची शूटिंग चालू असताना तर ते बघा इथं पण मला भेटायला आलेले. तर माझ्याबरोबर आपले काजल मॅडम पण आहे. काजल
बघ.
तर बघा, आपल्या बरोबर काम करणारे काजल मॅडम पण आहे. तर सर्वांची आमची इकडे भेट झालेली आहे आता. तसेच आमच्या साधना मॅडम आहे पण, आणि तसेच आमच्या सरांच्या मिसेस पण आहे इथं. हा. आणि आमचे चॅनलचे डायरेक्टर हे बघा सका सर.
अच्छा, आजपर्यंत तुम्ही जसं प्रेम दिलं, आजपर्यंत तुम्ही एक लाख एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केले, असंच प्रेम पुढेही राहू द्या आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि अं, बाबुराव आहेत सोबतच आणि काजल आहे, साधना मॅडम आहेत, असे भरपूर म्हणजे कलाकार आहेत ज्यांनी मला आजपर्यंत खूप साथ दिली, म्हणून मी त्यांना आता त्यांचा सत्कार पण करणार आहे शाल वगैरे देऊन. चला, तुम्ही असंच बघत राहा. धन्यवाद.